डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता तालुक्यातील लोणी खुर्द गावात श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गेल्या तीन वर्षापासून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी रामनवमी उत्सव मोठ्या आनंदात साजरा करतात. यावर्षी हबप चेचरे महाराज यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची पूजा आणि आरती करण्यात आली असून चेचरे महाराज यांनी प्रभू श्रीरामावर व्याख्यान सादर केली. त्यानंतर ग्रामस्थांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्व हिंदू परिषदचे सागर राक्षे, विश्वास गायकवाड, राहुल कवळे, दुर्गा वाहिनी प्रमुख हिनाताई उबाळे, बालसंस्कार प्रमुख अनिताताई गोरे, मातृशक्ती प्रमुख छायाताई पेटारे, आरती राक्षे यांच्यासह युवती आणि महिला यांच्या देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, लोणी.